विचार करा, हजारो वर्षांपूर्वीची एक गोष्ट आजही आपल्या जगण्याला दिशा कशी काय देऊ शकते? आज आपण अशाच एका म्हणजे खूप महत्त्वाच्या महाकाव्याबद्दल बोलणार आहोत, रामायण. आजच्या आपल्या या सखोल चर्चेचा विषय आहे रामायण. आपल्याकडे काही संदर्भ आहेत, रामायण धर्म, आदर्श आणि शिकवणी या नावाचे. त्या आधारावर आपण रामायणाचं सार काय आहे, त्याची पार्श्वभूमी काय, त्यातली मुख्य पात्र कोणती आणि सगळ्यात महत्त्वाचं, आजही कोणती शिकवण लागू पडते हे जरा समजून घेऊया. म्हणजे आपला उद्देश हा आहे की या माहितीतून आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे ते बघणं.
बरोबर. आणि सुरुवात करायच्या आधी ना एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. रामायण ही फक्त एक गोष्ट नाहीये. आपल्या स्रोतांप्रमाणे हा धर्म, आदर्श, शौर्य, प्रेम या सगळ्याचा एक अम, विलक्षण संगम आहे. महर्षी वाल्मिकीने हे लिहिलेलं आहे. जवळजवळ चोवीस हजार श्लोक आहेत यात.
चोवीस हजार खूपच मोठं आहे ते.
हो, आणि हे सात कांडांमध्ये विभागलेलं आहे. कांड म्हणजे काय, तर मुख्य भाग. प्रत्येक कांडात कथेचा एक विशिष्ट टप्पा उलगडतो. आणि या सगळ्यातून, म्हणजे या मोठ्या रचनेतून, जीवनात धर्माचं पालन करणं किती महत्वाचं आहे, सत्य आणि निष्ठा यांचं काय मोल आहे, याची खूप खोलवर शिकवण मिळते.
म्हणजे हे सात कांड म्हणजे झाले कथेचे मोठे टप्पे.
बरोबर.
जणू सात पर्वच.
होय होय.
बर, चला तर मग कथेच्या मुळाशी जाऊया.
नक्की.
म्हणजे रघुवंश.
हं.
आपल्या संदर्भांमध्ये या वंशाचा उल्लेख आदर्श राजघराणं असा आहे. या राजांचा मुख्य भर कशावर होता नक्की?
हो, स्रोतांमध्ये अगदी स्पष्ट म्हटलंय की त्यांचा मुख्य उद्देश होता न्याय, धर्माचं पालन आणि प्रजेचं कल्याण. हे फक्त त्यांचं ध्येय नव्हतं, तर त्यांच्या राज्यकारभाराचा तो पाया होता असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा.
आणि गंमत म्हणजे याच कारणामुळे या वंशात जी व्यक्ती जन्माला यायची तिच्याकडून अपेक्षाही खूप असायच्या. म्हणजे ती व्यक्ती आदर्शाचं प्रतीकच असली पाहिजे असं काहीसं.
हम्म.
यामुळे काय होतं की रामायणातल्या पात्रांच्या कृतींसाठी एक नैतिक चौकट तयार होते. त्यांचे निर्णय, त्यांचं वागणं हे सगळं ह्याच आदर्शांच्या कसोटीवर पाहिलं जातं.
आणि ह्याच रघुवंशाच्या आदर्शांना मला वाटतं खऱ्या अर्थाने कोणी जिवंत केलं असेल तर ते त्यातल्या महत्त्वाच्या व्यक्तींनी. आपल्या स्रोतामधून जी माहिती येते त्यात प्रभू राम हे अगदी केंद्रस्थानी आहेत. त्यांना आदर्श पुत्र, न्यायप्रिय आणि धैर्यवान म्हटलं आहे. मग त्यांच्या संपूर्ण प्रवासात हा धर्माचा धागा कसा दिसतो?
राम हे तर धर्माचं मूर्तिमंत रूपच मानले जातात. म्हणजे स्रोतांप्रमाणे त्यांचं प्रत्येक काम, प्रत्येक निर्णय हा धर्माच्या कसोटीवरच घेतला गेला. वडिलांच्या वचनासाठी राज्याचा त्याग करणं असो किंवा मग वनवासातली ती सगळी आव्हानं स्वीकारणं असो, त्यांनी नेहमी कर्तव्याला आणि नीतिमत्तेला पहिलं स्थान दिलं.
हम्म.
आणि इथं धर्म म्हणजे फक्त देवपूजा नाही हे लक्षात घ्यायला हवं.
बरोबर.
तर योग्य वागणूक, आपलं कर्तव्य आणि सत्यनिष्ठ राहणं हे त्यांच्या उदाहरणातून अगदी स्पष्ट होतं.
आणि सीतेबद्दल काय सांगितलंय? त्यांना केवळ स्त्रीत्वाचं प्रतीक म्हटलंय की अजून काही वेगळे पैलू आहेत त्यांच्या व्यक्तिमत्वाचे?
हो, प्रतीक तर आहेतच, पण त्यासोबतच त्यांचा उल्लेख निष्ठावान आणि धर्मप्रिय असाही आहे. त्या फक्त रामाच्या पत्नी नाहीत, तर स्वतःच्या मूल्यांसाठी, तत्वांसाठी ठामपणे उभे राहणाऱ्या एक सशक्त व्यक्तिरेखा आहेत त्या.
अच्छा.
त्यांची निष्ठा, त्यांचं धर्माचरण हे कथेला एक वेगळीच खोली देतं. आणि राम आणि सीतेचं जे नातं आहे त्यातून प्रेम आणि कर्तव्य यांच्यातला तो नाजूक समतोल साधण्याचा प्रयत्न दिसतो, जो अनेकदा खूप कसोटी पाहणारा ठरतो.
हो.
स्रोतांमध्ये पण या नात्यातला त्याग आणि समर्पण यावर खूप भर दिला आहे.
हे नातं महत्वाचं आहेच, पण रामायणात भावाभावांच्या प्रेमाची उदाहरणं पण खूप प्रभावी आहेत. लक्ष्मणांचा उल्लेख भ्रातृत्वाचा आदर्श असा आहे. याबद्दल संदर्भांमध्ये काय विशेष नोंद आहे?
लक्ष्मण म्हणजे अम, निस्वार्थ सेवा आणि भावावरचं प्रेम याचं प्रतीकच आहेत ते. म्हणजे काहीही विचार न करता फक्त भावाची सेवा करायची म्हणून चौदा वर्षांचा वनवास स्वीकारणं, प्रत्येक संकटात त्यांची ढाल बनून उभं राहणं, हे सगळं त्यांच्या त्या अतूट निष्ठेचं दर्शन घडवतं.
खरंय.
त्यांच्या त्यागामुळेच रामाचा वनवासातला प्रवास थोडा सुसह्य झाला असं म्हणायला हरकत नाही. हे नातं फक्त भावनिक नाहीये, तर कर्तव्याचं पालन कसं करावं याचं पण एक उत्तम उदाहरण आहे.
आणि भरताचं उदाहरण तर आणखी वेगळं आहे. त्यांना सत्यनिष्ठ आणि आदर्श भाऊ म्हटलं गेलं आहे. त्यांची सत्यनिष्ठा कशी दिसून येते इथे?
भरताची कथा खरंच खूप विलक्षण आहे. म्हणजे बघा ना, राज्य त्यांना सहज मिळत होतं.
हो.
स्वतःच्या स्वार्थापेक्षा तत्वांना महत्त्व कसं द्यावं याचं हे एक अद्वितीय उदाहरण आपल्या स्रोतांमध्ये पण अधोरेखित केलं आहे. त्यामुळे भरत फक्त आदर्श भाऊ नाहीत, तर ते सत्य आणि त्यागाचं प्रतीक ठरतात. आणि शत्रुघ्नांचा उल्लेखही आहे, साहसी आणि भक्त म्हणून ते पण लक्ष्मणाप्रमाणेच कर्तव्याला जागले.
आणि या सगळ्या आदर्श पात्रांच्या बरोबरीने हनुमानाचा उल्लेख येतो, धैर्य आणि भक्तीचं प्रतीक. त्यांची भूमिका किती महत्वाची आहे ह्या सगळ्यात?
हनुमान म्हणजे तर भक्ती आणि सामर्थ्य यांचे एक अद्भुत मिश्रणच आहेत. ते फक्त रामाचे भक्त नाहीत, तर संकटकाळी अत्यंत महत्वाची कामगिरी करणारे सहाय्यक आहेत.
हो, अगदी.
त्यांची बुद्धिमत्ता, त्यांचं सामर्थ्य, त्यांची निस्वार्थ सेवा या सगळ्यामुळे कथेला निर्णायक वळणं मिळतात. सीताशोध असेल, लंकेतले प्रसंग असतील, संजीवनी आणणं असेल, या सगळ्यातून त्यांचं फक्त सामर्थ्य नाही दिसत, तर त्यांची निष्ठा आणि समर्पण पण दिसून येतं.
हम्म.
ते एक प्रकारे दाखवून देतात की भक्तीमध्ये किती प्रचंड शक्ती असू शकते.
आपण अ, आत्तापर्यंत आदर्श व्यक्तिमत्वांबद्दल बोललो, पण कथेला खरी रंगत येते ती संघर्षातून आणि इथे रावणाचं पात्र महत्वाचं ठरतं. संदर्भांमध्ये रावणाचा उल्लेख अत्यंत बुद्धिमान, शक्तिशाली पण अहंकारी असा आहे. हा विरोधाभास खूप महत्वाचा वाटतो.
नक्कीच. रावण हे पात्र खूप गुंतागुंतीचं आहे. तो काही फक्त एक साधा खलनायक नाहीये. तो महापंडित आहे, खूप सामर्थ्यवान आहे, शंकराचा मोठा भक्त आहे.
हो.
पण या सगळ्या चांगल्या गुणांवर त्याचा अहंकार मात करतो. त्याची बुद्धी त्याला योग्य काय, अयोग्य काय हे ओळखू देत नाही. आणि इथेच रामायण मानवी स्वभावाचा एक महत्वाचा पैलू दाखवतं.
कोणता?
की ज्ञान आणि शक्ती असून सुद्धा अहंकार माणसाला विनाशाकडे नेऊ शकतो. रावणाची शोकांतिका ही फक्त वाईटाचा पराभव नाहीये, तर बुद्धीवर अहंकारानं मिळवलेल्या विजयाची कथा आहे. हे केवळ आदर्शवाद नाहीये, तर माणसाची चूक आणि त्याचे गंभीर परिणाम काय होऊ शकतात यावरचं भाष्य आहे.
म्हणजे ही पात्र केवळ काळ्या पांढऱ्या रंगातली नाहीत म्हणायची, त्यांच्यात अनेक छटा आहेत. आता या सगळ्या पात्रांच्या कथा आणि घटना आपण एकत्र पाहिल्या तर यातून मुख्य शिकवण काय मिळते? आपल्या स्रोतांमधून हे कसं मांडलं आहे?
हो, अनेक महत्वाचे संदेश आहेत त्यात. पहिला आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे सत्य आणि धर्माच्या मार्गावर चालणं हे कधीच सोपं नसतं. त्यात खूप आव्हानं येतात, संघर्ष करावा लागतो. रामाच्या संपूर्ण आयुष्यात हे दिसतं आपल्याला.
बरोबर.
त्यांना अनेक कठीण प्रसंगांना तोंड द्यावं लागलं, पण त्यांनी धर्माचा मार्ग नाही सोडला. हा संघर्ष टाळता येत नाही, पण तो आवश्यक असतो हे रामायण सांगतं.
आणि हा संघर्ष एकट्याने नाही करायचा, तर नात्यांच्या आधारावर केला जातो. म्हणजे भावभक्ती आणि निष्ठा यांचं महत्त्व, बरोबर?
अगदी बरोबर. दुसरा महत्वाचा संदेश हाच आहे. राम लक्ष्मण यांचं बंधुप्रेम घ्या.
हम्म.
रामभरत यांच्यातला तो त्याग आणि आदर घ्या आणि विशेषतः हनुमानाची ती निस्वार्थ भक्ती, हे नाती कथेचा आधारस्तंभ आहेत. आणि ही निष्ठा फक्त भावना नाहीये, तर ती कृतीतून सिद्ध होते.
हम्म.
कठीण प्रसंगात एकमेकांना साथ देणं, एकमेकांच्या मूल्यांचा आदर करणं, हे सगळं या नात्यांमधून शिकायला मिळतं. ही नाती आदर्श तर आहेतच, पण ती कथेला चालना देणारी शक्ती आहेत.
तिसरा मुद्दा, ज्याला आपण आधी थोडं स्पर्श केला होता, प्रेम आणि कर्तव्य यांचा समतोल. राम आणि सीतेच्या उदाहरणातून याबद्दल काय शिकायला मिळतं? कारण हा संघर्ष आजही अनेकांच्या आयुष्यात असतोच.
हो, हा एक खूप गुंतागुंतीचा आणि महत्वाचा पैलू आहे. राम आणि सीतेच्या आयुष्यात बघा ना, एका बाजूला वैयक्तिक प्रेम, भावना आहेत आणि दुसऱ्या बाजूला राजधर्म किंवा सामाजिक कर्तव्य आहे. यात सतत एक प्रकारचा ताण दिसतो.
हम्म.
दाखवून देतं की हा समतोल साधणं किती कठीण असू शकतं आणि त्याचे परिणाम काय असू शकतात. हे आपल्याला विचार करायला लावतं की अशा परिस्थितीत आपण आपल्या मूल्यांशी कसं प्रामाणिक राहावं.
आणि चौथा महत्वाचा विचार म्हणजे रामराज्य.
ही संकल्पना आजही खूप वेळा वापरली जाते. आपल्या संदर्भामध्ये याबद्दल काय म्हटलं आहे?
रामराज्य ही फक्त एका राज्याची गोष्ट नाहीये, तर ती एका आदर्श शासन व्यवस्थेची संकल्पना आहे. स्रोतांमध्ये याचं वर्णन असं आहे की जिथे न्याय, समानता आणि प्रजेचं सुख यांना सगळ्यात जास्त प्राधान्य दिलं जातं.
अच्छा.
जिथे राजा हा प्रजेचा सेवक असतो, जिथे प्रत्येकाला सुरक्षित आणि समाधानी वाटतं. ही केवळ एक काल्पनिक गोष्ट नाही, तर कोणत्याही समाजासाठी आणि शासनासाठी एक ध्येय म्हणून आजही प्रेरणा देऊ शकते. यातली तत्व जसे की न्यायाचं राज्य, प्रजेप्रती असलेलं उत्तरदायित्व ही आजही तितकीच महत्वाची आहेत.
तर या सगळ्या शिकवणी आणि आदर्शांचा आजच्या काळात अर्थ कसा लावायचा? कारण आपल्या स्रोतांमधून हे स्पष्ट होतंय की हा केवळ भूतकाळातल्या कथा नाहीत.
निश्चितच नाहीत. या कथा म्हणजे अ, आचरण कसं असावं, नातेसंबंध कसे जपावेत, समाजात कसं वागावं आणि अगदी प्रशासन कसे चालवावं यासाठीची मार्गदर्शक तत्व आहेत. यातली प्रत्येक घटना, प्रत्येक पात्रानं घेतलेला निर्णय आणि त्याचे परिणाम हे आपल्याला काहीतरी शिकवतात.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, भरताने राज्य नाकारलं. हे फक्त भावावरचं प्रेम नाही, तर ते सत्तेच्या मोहावर मिळवलेला विजय आहे. किंवा लक्ष्मणाने वनवासात रामाची सेवा केली, हे कर्तव्याप्रती असलेल्या निष्ठेचं उदाहरण आहे. रावणाचा पराभव हा अहंकाराचे आणि अधर्माचे काय परिणाम होतात याचा एक इशारा आहे.
म्हणजे हे केवळ काय चांगलं आहे हे सांगत नाही, तर वाईट किंवा चुकीचं काय आहे आणि त्याचे परिणाम काय होतात हेही दाखवतं.
अगदी बरोबर. ही पात्र आणि त्यांच्या कृती आपल्याला विचार करायला लावतात की वेगवेगळ्या परिस्थितीत धर्म म्हणजे काय, योग्य काय, अयोग्य काय आणि हे निर्णय घेताना कोणती मूल्य महत्वाची मानावीत. जसं मी आधी म्हटलं, धर्म म्हणजे केवळ कर्मकांड नाही, तर ते आपलं कर्तव्य, आपली नीतिमत्ता आणि आपलं योग्य आचरण आहे. रामायण हे वारंवार अधोरेखित करतं आणि तेही वेगवेगळ्या पात्रांच्या आणि प्रसंगांच्या माध्यमातून. त्यामुळे ते जास्त प्रभावीपणे आपल्यापर्यंत पोहोचतं.
तर आज आपण आपल्याकडे असलेल्या संदर्भांच्या आधारे रामायणाचा गाभा काय आहे, त्याची पार्श्वभूमी, त्यातली महत्त्वाची पात्र आणि त्यातून मिळणारे जे कालातीत संदेश आहेत यावर एक बरीच सविस्तर चर्चा केली. आपण फक्त घटना नाही पाहिल्या, तर त्यामागची तत्त्व समजून घेण्याचा प्रयत्न केला.
आणि या चर्चेतून हे पुन्हा एकदा स्पष्ट होतं की रामायण हे धर्म, सत्य, नातेसंबंध आणि आदर्श शासन यांसारख्या मूल्यांवर एक कालातीत मार्गदर्शन करतं. हजारो वर्षानंतरही त्यातली शिकवण आजही तितकीच महत्वाची आहे आणि विचार करायला लावणारी आहे. त्याची प्रासंगिकता मला वाटतं कमी झालेली नाहीये.
आणि कथेचा पुढचा प्रवास तर आणखी रंजक आहे. आपल्या स्रोत्यांमध्ये उल्लेख आहे की या महाकाव्याची सुरुवात बालकांडातून होते, ज्यात रामाचं बालपण आहे, त्यांच्या सुरुवातीच्या पराक्रमाच्या कथा आहेत आणि सीतेसोबतची त्यांची पहिली भेट, या सगळ्या रंजक गोष्टींचा समावेश आहे.
त्यावरही कधीतरी नक्कीच बोलता येईल आपल्याला.
हो, नक्कीच. आणि आजच्या चर्चेच्या अनुषंगाने ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करण्यासारखा प्रश्न सोडून जाते. आपण आज आदर्श वागणूक आणि धर्म म्हणजे कर्तव्य ह्यावर बराच भर दिला, पण अनेकदा आपल्या रोजच्या आयुष्यात असं होतं की नाही, आपलं कर्तव्य आणि आपल्या वैयक्तिक इच्छा किंवा भावना यांच्यात संघर्ष निर्माण होतो.
हो, अगदी नेहमीच होतं.
अशा परिस्थितीत आजच्या काळात व्यक्तींनी कसा मार्ग काढावा? काय वाटतं, रामायणातील पात्रांनी, मग ते राम असोत, सीता असोत, लक्ष्मण किंवा भरत असोत, त्यांनी अशा परिस्थितीत जे निर्णय घेतले त्यात आजच्या आपल्या द्विधा मनस्थितीसाठी काही मार्गदर्शन मिळू शकेल का? याचा विचार करायला नक्कीच जागा आहे.